गजल ऐकवतो आपल्याला. कवीवर नेहमी आरोप असतो की ते खोटे जास्त बोलतात. हां, पण कवी कशा प्रकारे सुंदर खोटं सुद्धा बोलू शकतो ती या दोन लाईनीतून तुम्हाला सुरुवाती कळेल आणि रचना तुमच्यासमोर सादर करतो. तुला जे वाटते ते खरं आहे. तुला जे वाटते ते खरं आहे, माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे. कवीचा खोटेपणा. तुला जे वाटते ते खरं आहे, माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे. तू म्हटलं होतं ना तुला माझ्यापेक्षा चांगली भेटल. प्रत्येक मुलाला चॉकलेट दिली जाते. तू म्हटलं होता ना तुला माझ्यापेक्षा चांगली भेटल, मी होकार दिला असता पण तुला माझ्यासोबत राहूशा नाही वाटल. तू म्हटलं होतं ना तुला माझ्यापेक्षा चांगली भेटल, मी होकार दिला असता पण तुला माझ्यासोबत राहूशा नाही वाटल. माझ्या मनाला तरी खोटं बोलून फसू नकोस, माझ्या मनाला तरी खोटं बोलून फसू नकोस. तुला मी नाही ना तर माझ्या आठवणीत तरी येऊ नकोस. तुला मी नाही ना तर माझ्या आठवणीत तरी येऊ नकोस. जे थोडीशी तू राहिली आहे मनात, जे थोडीशी तू राहिली आहे मनात, त्या भावनेचा फक्त भर आहे. बाकी माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे, बाकी माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे. आता सकाळी लवकर उठतो कारण रात्री जागवणारा नाही कोणी. आता सकाळी लवकर उठतो कारण रात्री जागवणारा नाही कोणी. कधी कधी जेवण विसरतो कारण आता रागवणारा नाही कोणी. तू म्हणायची ना, तू म्हणायची ना तू मनाचा खूप चांगला आहे. तू म्हणायची ना तू मनाचा खूप चांगला आहे, फक्त वाईट संगतीमुळे थोडा रंगला आहे. त्यांच्याबद्दल सांगू तर ते आता खालीच आणि मी खूप वर आहे. बाकी माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे, बाकी माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे. तू दिलेल्या भेटांची आता किंमत वाढली, तू दिलेल्या भेटांची आता किंमत वाढली. तुझ्या आठवणीत मी कित्येक रात्र काढली. तू दिलेल्या भेटांची आता किंमत वाढली, तुझ्या आठवणीत मी कित्येक रात्र काढली. आता माझ्या धुंदीतच मी राहतो, आता माझ्या धुंदीतच मी राहतो. तुझा मेसेज येईल याची वाटही नाही पाहतो. तू विसरली असेल म्हणून तुला सांगतो, आजही माझा तोच पत्ता आणि घर आहे. बाकी माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे, बाकी माझ्या आयुष्यात सगळं बरं आहे. खूप खूप आभार, धन्यवाद.